विचार केला की आपण रांगोळ्या काढू आणि स्वामींना स्वामींना आपण दंडोत घालायला जाऊ जोगेश्वरीला. मग त्या रांगोळ्या काढत असतात आणि स्वामी त्या संगमेश्वराच्या देवळात आले. त्यांना माहीत नाही की स्वामी रात्री मुक्कामी आलेले होते, ही गोष्ट त्यांना माहीत नाही. मग स्वामी आल्यानंतर स्वामींनी खोल बुंथी घातली, उपरणा लोंबता खालीच ठेवलं आणि रांगोळ्यावरून असे उपरणा गेलं आणि त्या थोरे शांते म्हटले, बा पालू आखडू बा. आणि स्वामींनी थोडंसं वर केलं, पुढे गेले. पुन्हा येताना आणि लोंबता ठेवलं आणि मग त्या आणिक जोराने म्हटलं, म्हणे आजकाल म्हणजे आजकालच्या म्हणजे पुरुषाच्या म्हणे वरुत्याची माना, खाली ते पाणीची नाही. आणि सर्व रांगोळी त्यांची पुसून गेली. मग स्वामींनी आपली जी खोलबुंथी होती ती अशी काढली आणि काढल्यानंतर मग स्वामी त्यांना म्हणता, बाई पडिले माणुके काही हळवे. म्हणजे रस्त्यामध्ये जर समजा काही नग मिळाले किंवा कुठले काही हिरे इत्यादी मिळाले तर काही त्यांची किंमत कमी असते का? म्हणजे शोरूममध्ये असलं तर किंमत अधिक आणि खाली रस्त्यात पडलं तर किंमत कमी. और तुम्ही आम्हाला दंडोत घालायला गेले असते, तुम्ही आम्हाला मानसन्मानाने आणलं असतं. आता आम्ही होऊन आले तर मग शिव्या का देत असाल? म्हणजे जीजी मी ओळखलंच नाही, मी आपल्याला ओळखलं नाही. मग त्यांनी स्वामींच्या स्वामीने त्याचं बोट धरला आणि स्वामी खाली पायऱ्या उतरले संगमेश्वराच्या, तो जो समोर मंदिर दिसतो आहे. आणि स्वामीने मग आपले श्रीकर सोडवलं आणि पायऱ्या उतरून उभे राहिले. स्वामी म्हणतात, बाई आता आम्ही तुमच्या चतुर्सीमे उभे न राहू. ते म्हणतात, जीजी मी असा विचार केला होता की रांगो रांगोळ्या काढीन, मग उद्या आप आपल्याकडे जाऊन दंडोत घालीन आणि मग आपण माझी रुग्णा स्वीकार करावी त्याची मी तयारी करीत होतो, पण आपण इथे आलेला मला माहीत नाही. स्वामी म्हणतात, बाई आता हे तुमच्या चतुर्सीमेना आहे, म्हणजे आम्ही तुमच्या गावाच्या सीमेत राहत नाही. आता आम्ही चाललो खडकोलीला, उद्या आरोग तुम्ही आरोगणा तिथेच घेऊन या. मग स्वामी तिथून असं संगमेश्वर म्हणजे ही जी नदी दिसते आहे इकडून येणारी ही शिवना आहे, आणि ही जी समोरून अशी चाललेली आहे, ही जी आलेली आहे इकडून म्हणजे आपल्या या संगमेश्वरच्या या बाजूने म्हणजे उत्तर काठाकडून ही जी आहे ती गोदावरी आहे.
गोदावरी.
आणि त्या दोन्ही नदीचा संगम झाला म्हणून या मंदिराला नाव आला संगमेश्वर. मग या संगमेश्वर तो जो समोरचा मंदिर पाण्यात दिसतोय तो सावखेडा आहे, म्हणजे सावखेडा संगमेश्वर.
छोट छोट वाला
तो जो अर्ध अर्ध दिसतो आहे तो पाण्यामध्ये जो अर्ध फार लांब जो दिसतो आहे तो जो अर्धा दिसून राहिलेला आहे तो सावखेडा संगमेश्वर आहे.
अर्ध दिसतंय हेच ना. हा, ते सावखेड.
आणि समोर जो ढीग दिसतोय मोठं <clears throat> म्हणजे आपण जेव्हा आश्रमाकडून यायचे तर आपल्याला तो ढीग लागायचा असं,
हा,
सावखेडा गाव.
तो सावखेडा गाव आहे. तर या प्रकाराने <coughs> आज आबाईच्या स्वामींनी ती विनंती स्वीकार केली. मग स्वामी खडकुलीला येण्याकरता तिथून निघाले आणि स्वामी त्या खडकाकडून येत होते की तिथे आ उपाध्यांची भेट झाली. मग उपाद स्वामींना तिथे आसन रचले आणि स्वामी तिथे आसनस्थ झाले. उपाध्यांनी हुरडा आणलेलं होतं, याच्या हुरड्याचे कांटाळे ते गोसावी असे त्यांनी अर्पण केले आणि स्वामींना अर्पण केल्यानंतर
थोडं खाली कर ना आजी त्याला.
स्वामींना त्यांनी अर्पण केल्यानंतर तिथले दोन तीन दाणे जे खाली पडले ते स्वामींनी प्रसाद केले. मग स्वामी अवधूताच्या स्कंदावर आरोहण होऊन त्या शिवण उतरले आणि इथे संगमेश्वराला आले. स्वामींनी जे वस्त्र काढलेले होते गंगा उतरताना ते स्वामींनी इथे वस्त्र परिधान केले. आणि मग गोसावी कपाट पाहत पाहत मागे आपण पाहिलं असेल की इथे आपल्याला ते चिंचाचे झाड दिसत होते काही, आणि त्याच बाजूनी म्हणजे
चिंचकापाट.
संगमेश्वराचा पश्चिमेकडे म्हणा असे पश्चिमेकडे इथे ज्या समजा आपले हे दिसतंय तिथे पांढरे ते थर्मोकोल वगैरे दिसतंय त्या ठिकाणी ते चिंच कपाट असण्याची संभावना आहे. तिथे त्या ढगाचं स्थान आणि त्याच्या खाली भटोबासांचं अनुसरण हे जे आपल्याला समोर म्हणजे दिसतंय निर्माण कार्य दिसतं आहे, हे जे असं म्हटलं जातो की इथे तीन संगमेश्वर आहे. मग त्यातला हा एक संगमेश्वर इथे स्वामी विहरणाला जात असत आणि तो स्वामीचा आसनस्थान होय.
ते शेजारी शेजारी दोन आहेत ते बिना रंगाचं.
ते आता स्थान जे आपल्याला दिसतं आहे त्यातला एक मर्गजा बोलवणे असे म्हणतात, त्याच्याविषयी निश्चित माहिती नाही.
हम्म.
जे पडलेलं दिसतं आहे ते
सर्पदंश माली रक्षण.
सर्पदंश माळी रक्षणे आणि पाठीमागचा जो दिसतोय तो भविष्य नगर कथन अशा लीळा त्याच्याशी लावलेल्या आहे आणि त्याचा लेखी पुरावा आपल्याकडे नाही. आणि जे काय म्हणजे स्थानदर्शनात आहे त्या हिशोबाने त्या जुळतात की नाही याविषयी काही म्हणजे मतभेद आहे. स्वामीचे जे म्हणजे खडकुली म्हणून जे आपण म्हणजे भटानुसरण वगैरे स्थान पाहतो ते स्थान आजही इथे जवळजवळ समजा पन्नास साठ किंवा शंभरच्या जवळपास खोल याच्यामध्ये म्हणजे गाळामध्ये आहे. त्यामुळे ते स्थान आपण जे खडकुली म्हणून येतो भटोबासांचं अनुसरण स्थान तो काय सध्या उपलब्ध नाही. ही फक्त आताचा हा जो स्थान आहे हा स्थान म्हणजे बट अवधूताच्या सकंदी आरोहण होऊन जे स्वामी इथे थोडा वेळ आसनस्थ झाले आणि स्वामींनी वस्त्र परिधान करून मग स्वामी इथे कपाट पाहत पाहत खडकुलियसी विजय केले असं जे लीळेत उल्लेख आलेला आहे तो म्हणजे इथे या पश्चिम बाजूला कुठेतरी असावं, निश्चित त्याची माहिती नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर.